बाबा.
हा.
काय आणलं का खायला मला?
आणला की. रोज आणतो तुला खायला रोज हा.
मला वास येऊलाय, खमंग वास येऊलाय.
खमंग घेऊन का वास?
हो.
काय काय?
मऊ मऊ वाटायला, I think biryani आहे.
बिर्याणी का?
बिर्याणीच राहावं लागते.
लय भारी वास येऊ का?
लय भारी वास येऊलाय. मला तर लय भूक लागून राहिली बाबा ह्या वासानं.
होय.
ओहो, दोन दोन पॅकेट आणलं कांदा. आहाहाहा. कांदा. तर चला, आपण आता खाऊता. फडकी भैया, काय तर बोल.
देते की मम्मी पाणी, बस खा तीन. हा.
स्टार म्हणून आणलं पप्पा. पप्पा. स्टार म्हणून आणलं का नाही?
नाही नाही, गप खायचो.
नाही बाबा, पॅकेट.
व्हेज बिर्याणी का?
व्हेजचं नॉन नाव सुद्धा काढायचं नाही काय? खावा तुम्ही पण मित्रांनो बिर्याणी. Leg piece.
कुणा कुणाच्या तोंडाला पाणी सुटलं सांगा.
मांजराला वासाला.
बघ तुझा. मनी मनी आडवले बघ खाली, वास आला त्याला. ए मांजरा, तूच तू खाई मांजरा. मनी.
खावा पटपट. बरं, एक पैसे लावू चला आता आपण.
कसली?
ज्यांना अगोदर खाईल त्याला 500 रुपये मागून बक्षीस.
हा.
हं?
हम्म.
हं, ठीक आहे हं? सगळंच खाऊन पार करायचं.
पीस पण हा?
पीस वीस सगळंच, काही ठेवायचं नाहीत.
हा, ठीक आहे.
हां, 500 रुपये जरा खाऊन, ज्यांना अगोदर खाले त्याला 500. चला, पार करा.
गवसरी मला आज उडले.
7:30ला उठतोय.
मी बाबासोबत जाते.
मी येत नाही बघ.
तुला खायची नसेल बिर्याणी.
खा.
ह्या दोघांचं भांडण आलं का ह्याच्या पायी? मनीचं आणि तिचं.
मला संपाल.
कुणा झालं तुझं? किती आहे बघू. हात रात उचलून नको, किती आहे बघ ती मध्ये.
हा.
मम्म्या जिंकलं.
जिंकलो जिंकलो, यो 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 यो, जिंकलो.
मम्म्या जिंकलं रे. 1 किलो बिर्याणी मम्म्यानं केली हडप.
हडप.